Nagnath Chikale.
बरं, आपलं काय मत आहे प्रभाग 26 बद्दल?
प्रभाग 26 मधले नगरसेवक मला आतापर्यंत माहित नाही. 10-12 वर्ष झाले इथे येऊन राहिलो. पण प्रवीण दादा साबळेंना मी चांगलं ओळखतो. त्यांना मी चांगलं जवळून ओळखतो. धडाडीचे नेतृत्व करणारे आहेत. कुठलंही काम विश्वास आहे ते करतील. आमच्या बैठकीतले आहेत त्यांनी, आमच्यामध्ये मिसळलेले आहेत, आमच्यामधले आहेत त्यांनी, आमच्यामधले मिसळलेले. आणि एक नगरसेवक जनतेमधले मिसळलेला असावा, तेव्हाच ते काम होऊ शकतं.
तुमची अशी इच्छा आहे?
अशी इच्छा आहे.
कारण
नगरसेवक निवडून आल्यानंतर बेपत्ता होण्यासारखा नाही आहे तो प्रवीण साबळे.
साधारण प्रवीण साबळे.
नाही, कारण दररोज सकाळी आमची त्यांची आमची भेट होती. मी त्यांना चांगलं ओळखून आहे. चांगले धडाडीचे नेतृत्व करणार आहे.
एका फोनवर तुम्ही कामासाठी, समस्या सोडवण्यासाठी येतात?
पळून येतात, धावून येतात.
म्हणजे नगरसेवक निवडून गेले त्यांच्याबद्दल काय तुमचं मत?
त्यांना आम्ही त्यांचं तोंड पण बघितलं नाही, त्यांना कोण आहे आम्ही ओळखत पण नाही. हा, नाव पण माहित.
मग नंतर प्रवीण साबळे होते, त्यांनी थोडीफार आमची खूप मदत केली तसं म्हणजे. पहिल्यांदा रस्त्याचे लाईट होते ना, त्या लाईटीचं काम त्यांनी करण्यासाठी मदत केली आहे. आणि त्याच्यानंतर ना रस्त्याच्या अगोदर ड्रेनेज नव्हती. ड्रेनेज असल्यामुळे पाणी आमचं म्हणजे पावसाचं पाणी जाण्यासाठी प्रॉब्लेम खूप होत होता. घरामध्ये पाणी येत होतं अक्षरशः. मग त्यांना व्हिडिओ कॉल वगैरे करून दाखवल्यानंतर त्यांनी क्रेन आणलं आणि त्याच्या माती वगैरे काढून त्या पाण्यासाठी जाण्यासाठी रस्ता केला होता त्यांनी आणि मदत केली खूप त्यांनी. त्याच्यानंतर ना हा, साधारण हा प्रवीण.
साधारण प्रवीण भाऊ का?
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. मी Vishwa 24 News पत्रकार दाऊद मुल्ला. सोलापूर महानगरपालिका इलेक्शन डोक्यावर आहे, तर आपण आज सोलापूर प्रभाग क्रमांक 26, ह्या प्रभाग क्रमांक 26चे नागरिकांशी आज आपण संवाद साधणार आहे की जे काही नगरसेवक निवडून गेले, ह्या भागामध्ये प्रभाग 26 मध्ये काय काम झालंय आणि काय काम व्हायला पाहिजे होतं, काय काय सुविधा आहे इथं व इथं समाजसेवक म्हणून काम कोण करतोय. नगरसेवक म्हणून पदावर दुसराच आणि समाजसेवक काम करतोय दुसराच. तर हे काही नागरिकांची अशी म्हणण्यानुसार आपण बातमी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. मी बरेच काही बातम्या दाखवलेल्या आहेत प्रभाग क्रमांक 26चे. तर परत मी आलेलो आहे. हे नगर कुठला आहे प्रभाग 26चा?
गुरुदेव नगर. तर आपण इथं नागरिकांशी संवाद साधूया. सर, आपल्या प्रभागाची समस्या काय काय आहे?
नमस्कार, मी धनंजय गुरव. मी गुरुदेव दत्तनगर भागमध्ये राहतो. ह्या आमचे एकूण 1 ते 6 भाग आहेत. त्यात एक रेणुका नगर आणि एक उत्कर्ष नगर असे एकूण 8 नगर आहेत ह्या भागात. ह्या भागात जवळजवळ 20 वर्षापासून हदवाड होऊन एकही रुपयाचं काम किंवा एकही आमच्यासाठी नागरिक सुविधा नाही आहे. आता झालाय हा कच्चा रोड आहे, पाण्याची लाईन टाकली आहे पण मेन लाईन आहे, आतमध्ये कनेक्शन नाही आहे. 300-300 फुटावर पाणी न्यावं लागतंय, पाण्याला प्रेशर नाही आहे. कचरा गाडी येते, एका बोळात असते, एका बोळात येत नाही. मग इथे राहून इथलं टॅक्स भरून आम्हाला उपयोग काय? आमच्या इथले रवी कांबळे, साबळे साहेब हे आमच्यासाठी हे सामान्य नागरिक आहेत, परंतु आमच्यासाठी धावपळ करतात. एकही नगरसेवक इथे कधी येत नाही, ना आमदार येत नाहीत, ना खासदार येत नाहीत, इथे बाकी कोणी येत नाहीत. इथलेच आहेत, आमच्यातलेच आहेत, आमचे प्रतिनिधी आहेत, हेच आमच्यासाठी येतात.
बरं, तर इथं जास्तीत जास्त समाजसेवक म्हणून काम कोण करतो?
दोन व्यक्ती आहेत आमच्या इथे समाजसेवक, एक साबळे म्हणून आहेत आमचे आणि दुसरे आमचे रवी कांबळे म्हणून आहेत. ह्यांच्यानंतर आमच्या इथला राहणारा आमचा
बस नाही, समाजसेवक म्हणून काम कोण करतो?
प्रकाश शिंदे. समाजसेवक असं म्हणून कोण नाही, हे दोनच आहेत.
बर.
बाकीचे जे नागरिक आहेत सगळे.
इथं प्रभाग 26 मध्ये मी बरेच काही मुलाखती घेतल्या लोकांचे, तर तिथं मला सर्वात जास्त एकाच व्यक्तीचं नाव आलंय की सदानंद साबळे, प्रवीण भाऊ साबळे हे बरेच काही लोकांची समस्या सॉल्व्ह केलेल्या आहेत.
साबळे. बरोबर. आहे की. हो, बरोबर.
काही ठिकाणी स्वखर्चाने काम केलेले आहेत. तर ह्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आमच्यासाठी ज्यावेळेस इथे लाईन नव्हती पाण्याची त्यावेळेस टँकरचे येत होते. त्यावेळेस ज्यावेळेस टँकर आला नाही, केलं नाही की आम्ही साबळेंना फोन केला की एक 10 मिनिटात आम्हाला पाण्यासाठी टँकर येत होता. आमच्या बाबतीत साबळे साहेबांनी पाण्याच्या बाबतीत आमच्या मदत भरपूर केलेली आहे. तिथून आम्हाला महापालिकापर्यंत त्यांनी घेऊन गेले होते. आम्ही आयुक्तांना भेटलो, करतो म्हणून आश्वासन मिळाले, परंतु बाकीचं काही सुद्धा काम झालेलं नाही.
तर एकंदरीत एक मागेल तिला पाणी ही योजना राबवली होती, तर त्यानुसार जे नगरसेवक होते तिने नाही केले काम, पण इथल्या नागरिकांची समस्या बघून ते पाण्याचं योजना राबवली, तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
नाही, नाही, नाही. नाही, हो. नगरसेवकाच्या माध्यमातून काहीच चाललं नाही, कधीच कोणी काही केलेलं नाही. एक साबळे, दुसरे म्हणलं तर आमचे कांबळे, हे दोन आमच्या भागातले लोक आहेत. ह्यांनी आमच्यासाठी मात्र प्रत्येक गोष्ट केलेली आहे. काय असेल तर अडचणीला आमच्यावर उभा राहणं, महापालिकेला नेणे आणणे, सर्व गोष्टी केल्यात आमच्यासाठी त्यांनी.
तर आता एकंदरीत मला एक सांगा, महानगरपालिकामध्ये आपल्या भागामधले जे नागरिक समाजसेवक काम करत आहे तिला आपण अजून आपल्या कुठल्या पदावर नसताना एवढं काम झालं, तर सदानंद प्रवीण भाऊ साबळे यांना जर तुम्ही महानगरपालिकेमध्ये निवडून दिलं तर कितपत योग्य काम होईल?
निवडून पाठवू. 100% काम होईल ह्याची गॅरंटी आहे आम्हाला.
बरं.
तर सदानंद प्रवीण भाऊ यांचं काम खूप छान आहे.
साबळे साहेबाला जर निवडून दिलं आम्ही तर 100% आमचे कामं होणार ह्याची गॅरंटी आम्हाला.
आता येणाऱ्या काळामध्ये काही नगरसेवक येतील, मोठमोठे भाषण देतील.
त्यांना देणार आहे. हो, देणारच आहेत.
नाही येणारे इच्छुक हे आजी माजी येतील.
येणारच आहेत, देणारच आहेत ते. आणि येणारच आहेत.
मग तुमचं त्यांना तुमचं काय उत्तर असेल?
आता चालू झालेत त्यांचे. नाही, त्यांनी फक्त येऊन आम्हाला भेटायचीच वाट पाहतोय आम्ही.
बर, काय म्हणजे तुम्ही कुठल्या प्रकारे स्वागत कराल त्यांचं?
आल्यानंतर त्यांना सरळ सांगणार आहे, इथे येऊ नका, आम्ही मतदान करणार नाही.
बर, मावशी आपलं नाव काय?
महिलाबाई कर्तव्य कुंभार.
बर, आपल्याला काय वाटतं इथं समाजसेवक म्हणून कोण काम करतो जास्त?
मग तेवढा आम्हाला काय माहित नाही. आमच्या घरात पाणी येते तेवढंच माहिती आम्हाला. तर रोड नाही काय नाही, लेकराला लई त्रास होते, तर पाणी येते तर 5-7 दिवसाला एकदा. मग पावसाळ्यामध्ये आमच्या घरात पाणी यायला लागलं. बोळामध्ये सगळं खड्डा पडल्या तर बघत नाही कोणी. मत घाल म्हणते तर घालतो, मग आल्यावर नाहीच. मग काय म्हणायचं त्यांना?
आता जे निवडून गेले ते तिकडेच गेले, पण आता जे समाजसेवक म्हणून काम करत आहे सदानंद प्रवीण भाऊ, हे बरेच काही लोकांच्या समस्या सोडवतात.
हम्म. हं. हं.
मग त्यांना तुम्ही वोटिंग करताल का?
हं. त्यांनी सगळं केलं तर करतं की त्यांना नाही का कसं करत नाही?
आता त्यांच्या हातात कुठलाही पद नाहीये, जे निवडून गेले ते तिकडेच गेले, पण एक समाजसेवक म्हणून सदानंद प्रवीण भाऊ काम करत आहेत, तर निवडून आल्यावर किती काम करतील तुम्हाला असं काय वाटतंय?
हं. हं. हं.
आता कुठल्या पदावर नसताना एवढं काम करतात त्यांनी समाजसेवक म्हणून, तर त्यांना मत घालण्याची तुमची इच्छा आहे का?
हं. हं. घालू त्यांना, केलं तर घालच आहे की नाही केलं तर कसं? नाही केलं तर घालत नाही, केलं तर घालतोच आम्ही.
सुद्धा माहित नाही तो,
काही लोकांना इथले नगरसेवक कोण आहे हे पण माहित नाहीये. म्हणजे आपण प्रभाग क्रमांक 26 मध्ये जे नगरसेवक निवडून आले ते असं आता नागरिक म्हणतात, आणि बरेच काही नागरिक म्हणले की इथले नगरसेवक कोण आहे माहितच नाही.
म्हणजे फक्त इलेक्शनला येणार.
हे किती दुर्दैवी गोष्ट आहे, किती लाजीरवाणी गोष्ट आहे. जे निवडून गेले ते तिकडेच गेले. किंवा बरेच काही लोक येतात, त्यांनी समस्या जाणून घेऊ. सर, आपलं नाव?
नागनाथ चिकाळे.
बरं, आपलं काय मत आहे प्रभाग 26 बद्दल?
प्रभाग 26 मधले नगरसेवक मला आतापर्यंत माहित नाही. 10-12 वर्ष झाले इथे येऊन राहिलो, पण प्रवीण दादा साबळेंना मी चांगलं ओळखतो. त्यांना मी चांगलं जवळून ओळखतो. धडाडीचे नेतृत्व करणारे आहेत. कुठलंही काम विश्वास आहे ते करतील. आमच्या बैठकीतले आहेत त्यांनी, आमच्यामध्ये मिसळलेले आहेत, आमच्यामधले आहेत त्यांनी, आमच्यामधले मिसळलेले. आणि एक नगरसेवक जनतेमधले मिसळलेला असावा तेव्हाच ते काम होऊ शकतं.
तुमची अशी इच्छा आहे?
अशी इच्छा आहे.
कारण
नगरसेवक निवडून आल्यानंतर बेपत्ता होण्यासारखा नाही येतो प्रवीण साबळे नाही, कारण दररोज सकाळी आमची त्यांची आमची भेट होती.
सदानंद प्रवीण साहेब
मी त्यांना चांगलं ओळखून आहे. चांगले धडाडीचे नेतृत्व करणार आहे.
एका फोनवर त्यांनी कामासाठी समस्या सोडवण्यासाठी येतात,
पळून येतात, धावून येते.
जे नगरसेवक निवडून गेले त्यांच्याबद्दल काय तुमचं मत?
त्यांना आम्ही त्यांचं तोंड पण बघितलं नाही, त्यांना कोण आहे आम्ही ओळखत पण नाही. हा, नाव पण माहित नाही.
काय वाटतं, लाजूवानी गोष्ट आहे का नाही?
लय लाजरवानी गोष्ट आहे, लय लाजरवानी, थोडी नाही, लय लाजरवानी. नागरिक मधला एक प्रतिनिधी असतो तो, त्याने येऊन इथं बघायला पाहिजे, त्याने येऊन काय समस्या आहे काय.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे, मताचा हक्क दिलेला आहे, तरी हक्क आपण बजावत असताना सुद्धा जे निवडून आले ते इकडे फिरकून बघत नाही.
दिलेला आहे. बघत नाही.
तर एकंदरीत तुम्हाला असं काय चीड उत्साह होते का नाही असं?
भयानक चीड होती, भयानक चीड होती, भयानक भयानक. जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा तर भयानक चीड येते पावसाळ्यात. तर रस्त्यावरून आम्ही जेव्हा गाडी चालवतो त्यावेळेस तर भयानक चीड येते. एखादा जर आज व्यक्ती आजारी असेल तर त्याला इमर्जन्सी घेऊन चालल्यासारखंच येत नाही, पर इथं रस्ते नाही.
काय करायला पाहिजे असल्या नगरसेवकाला?
काय करायला पाहिजे?
मग सदानंद प्रवीण भाऊ बद्दल काय मत तुमचं?
एकच वादा, प्रवीण दादा. प्रवीण दादाला मी तुम्हाला मगाशी सांगितलं, चांगलं ओळखतो मी त्यांना. एका फोनवर त्यांनी कामं करू शकतो, आम्हाला गॅरंटी आहे. हा. आम्ही त्याला चांगलं ओळखतो त्यांना.
बरे, काय काय काम केले तुम्ही समाजसेवक म्हणून? एक नगरसेवकच्या पदाच्या लेवलचं काम केलेलं आहे, तर निवडून आल्यावर काय करतील, किती काम करतील?
करतील, 100% करतील. 100% रस्ते, जे काही नागरिकांच्या समस्या आहेत 100% करतील त्यांनी, एवढी गॅरंटी.
आता येणाऱ्या महानगरपालिका इलेक्शनसाठी बरेच काही इच्छुक येतील किंवा जे नगरसेवक बनून गेले होते तिने कोणी येतील, बरेच काही जे आजी माजी येतील, तुमच्या भावनेसाठी तुमचं काय मत आहे आणि कुठल्या पद्धतीने तुम्ही त्यांना बोलताल आणि सदानंद प्रवीण भाऊ यांना कुठल्या पद्धतीने कामगिरी करून नगरसेवक बनवताल?
सदानंद प्रवीण भाऊला बोलायची सांगायची गरजच नाही. ते जनतेतले आहेत, जनतेतले मिसळलेले आहेत. त्यांनी निवडून आल्यानंतर बेपत्ता होणारे नाहीत. ते जनतेमधले, आमच्यामधलेच आहेत त्यांनी. मग तोच व्यक्ती कामं करू शकतो. Thank you.
आपण बघू शकता, प्रभाग 26 मध्ये आपण बरेच काही नागरिकांचे इथे मुलाखती दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. अजून इथून पुढे पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. लोकांची असे मत आहे की जे काही इथले नगरसेवक निवडून गेले ते इकडे काही कामच केले नाही. तर आपल्याला काय वाटतंय प्रभाग क्रमांक 26 संदर्भात कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद. जसं की आपण प्रभाग क्रमांक 26 मधले प्रत्येक भागातले आपण नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. काही नगर कुठलं? रोहिणी नगर. रोहिणी नगर भाग 1 आहे. आपण प्रभाग क्रमांक 26 मधले प्रत्येक नगर मध्ये आपण जाऊन नागरिकांची समस्या दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथं बरेच काही इथं नागरिक आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधू की प्रभाग क्रमांक 26 मध्ये कोण समाज कार्य करत आहे आणि जे निवडून गेले त्यांनी काय केले, या संदर्भात आपण विचारू. ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव श्रद्धा मिथुन शहा. मी इथली रहिवासी आहे. माझं लग्न होऊन 10 वर्ष झालं आहे इथं. मी आल्यापासून इथं अगोदर लाईटची व्यवस्था नव्हती 2-3 वर्ष. त्याच्यानंतर रस्त्याचा खूप प्रॉब्लेम होता. पाणी निचरा करण्यासाठी जाण्यासाठी पण जागा नव्हती इथे मध्ये. मग त्याच्यानंतर आम्ही खूप म्हणजे महानगरपालिकेत गेलो, यांना अर्ज करा, त्यांना करा, बापूंच्या जवळ जायचं होतं पण त्यांनी जमलं नाही आम्हाला जायचं स्पेसिफिक असं म्हणलं तर. मग परत त्याच्यानंतर खूप ठिकाणी ऍप्लिकेशन दिलेलंच आहे आम्ही. हा, मग नंतर प्रवीण साबळे होते, त्यांनी थोडीफार आमची खूप मदत केली तसं म्हणलं तर. पहिल्यांदा रस्त्याचे लाईट होते ना, ते लाईटीचं काम त्यांनी करण्यासाठी मदत केली आहे. आणि त्याच्यानंतर रस्त्याच्या अगोदर ड्रेनेज नव्हती. ड्रेनेज समोर पाणी आमचं म्हणजे पावसाचं पाणी जाण्यासाठी प्रॉब्लेम खूप होत होता. घरामध्ये पाणी येत होतं अक्षरशः. मग त्यांना व्हिडिओ कॉल वगैरे करून दाखवल्यानंतर त्यांनी क्रेन आणलं आणि त्याच्या माती वगैरे काढून त्या पाण्यासाठी जाण्यासाठी रस्ता केला होता त्यांनी आणि मदत केली खूप त्यांनी. त्याच्यानंतर हा, सदानंद, हा, प्रवीण साबळे आम्ही म्हणतो त्यांना तरी.
सदानंद प्रवीण भाऊ का?
हा, आणि त्याच्यानंतर अर्ज दिल्यानंतर ते रस्त्याचं काम झालं, कोणामार्फत झालं ते अजून पण मला समजलेलं नाहीये. आणि साबळेंनी मला मदत केली एवढी मला माहिती आहे. Thank you.
तर मला एकूण सांगा, जे काही नगरसेवक निवडून गेले
ते आम्हाला तोंडच दाखवले नाहीत आजपर्यंत.
तोंडात दाखवलं.
कोण आहे या प्रभागाचं आतापर्यंत नगरसेवक कोण आहे आणि कोण होतं हे पण माहिती नाहीये.
तर मला एक गोष्ट सांगा, आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी संविधान दिलेलं आहे. संविधानामध्ये प्रत्येक नागरिकाला मतदानचा हक्क दिलेला आहे. त्या हक्कामध्ये आपण जे निवडून देतो व्यक्ती, त्या व्यक्तीला आपण विचारणं गरजेचं आहे. हे पण हक्क दिलेला आहे, पण ते व्यक्ती इथं येत नाहीत. तर तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये जर आले महानगरपालिका इलेक्शनसाठी, आम्हाला वोटिंग द्या म्हणून, तर त्यांच्याबद्दल तुमचे प्रश्न त्यांना काय असेल?
आम्ही दरवेळेस ज्यावेळेस आम्हाला वोट करा म्हणून येतात की त्यांना विचारतो, तुम्ही केलात का हे प्रश्न विचारतो अगोदर. आणि करणार काय आहे ते पण विचारतो. हा, तुम्ही लेखी देत असाल तर आम्ही तुम्हाला वोट देतो हे पण बोलतो आम्ही. आणि गेल्या वेळेस दोघं तिघ जण आले होते आम्हाला वोट मागण्यासाठी. आम्ही म्हणलं तुम्ही काय केलं ते दाखवा, मगच देणार वोट.
मग सदानंद प्रवीण भाऊ यांना तुम्ही महानगरपालिकामध्ये पाठवण्यासाठी कितपत ताकद लावणार?
आम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी लावू. आम्हाला मदत केलीत मात्र. हा, इथं खूपच प्रॉब्लेम होता, जायला पण रस्ता नव्हता आम्हाला. इतकं पाणी, यातच रस्ता आहे की नाही, रस्त्याच्या पूर्ण खाली म्हणजे खाली चिखलात पायात कसं जायचं आम्हाला माहिती ते. इतकं पाणी साचत होतं.
आपलं नाव?
वैशाली पाटील बोलते. मी ते रहिवासी आहे. आम्ही इथं 15 वर्ष झालं. इथं आल्यानंतर लाईट नव्हतं, सोय, रस्ता नव्हता, ड्रेनेजची सोय नव्हते. माझे 2-3 वेळा माझ्या मुलांना डेंग्यू झाला, एवढा इतका त्रास झाला. मग माझी मदत कोणी इथं कुठलाच नगरसेवक येत नव्हता. मग मी सदानंद भाऊ यांना जरा फोन करून विचारली, त्यांनी आले इथे, सर्व आमच्याकडे बघून सगळे आम्हाला मदत केली.
कोणी आले होते?
सदानंद भाऊ साबळे आलते. मग आम्ही त्यांनी प्रत्यक्षात इथं येऊन पाहणी करून ज्यावेळेस आम्ही फोन केले तेव्हा प्रत्येक वेळी त्यांनी इथं आले आणि तिथं सगळी रस्त्याची सोय त्यांनी करून दिली आम्हाला. महानगरपालिकापर्यंत त्यांनी घेऊन गेले. प्रत्येक वेळी आमच्या सोबत आले. त्यांनी लाईट नव्हते, लाईटची सोय करून दिली, ड्रेनेज झाले त्यांच्यामुळं. त्यामुळे भावी आयुष्यात आम्ही नगरसेवक म्हणून सदानंद भाऊंना बघण्याची इच्छा आहे आमची आणि त्यांनी नक्कीच काम करतात सगळ्यांचं, हे मला ठामपणे मी सांगू शकते. एक बहीण म्हणून त्यांची मी सांगू शकते.
प्रत्येक अडी अडचणीला तो व्यक्ती धावत येतोय.
प्रत्येक वेळी आमच्या प्रत्येक कॉलला त्यांनी इथं आलेला आहे.
तर जे निवडून गेले त्यांच्याबद्दल काय
त्यांचे चेहरेच दाखवले नाहीत कधी 5 वर्षात. फक्त हात जोडून ते जेव्हा इलेक्शन असतात तेव्हाच येतात ते, परत चेहराच पळत नाही.
आता जर आले तर परत?
नाही, आम्ही त्यांना मत नाही देणार त्यांना. ते आम्ही देऊ तर फक्त मत आमचं तर सदानंद भाऊंनाच.
तुम्हाला आश्वासन देतील मोठमोठे.
हा, नाही देणार आम्ही, मतदानच करणार, कारण आता पण त्यांनी केलंच नाहीत ना, आमचे कामच केले नाहीत त्यांनी. त्यामुळं भावी युवा पिढींना आम्ही साथ देऊ. आता सध्या आमचे सदानंद भाऊ युवा आहेत, त्यांनी आमचे कामं केलेत आणि करतील हे आम्हाला 100% खात्री आहे.
काय आपलं नाव?
अंजली मंत्री.
काय आपलं प्रभागाच्या संदर्भात कोण समाजसेवक काम करताय आणि डॅशिंगबाजी कोण करताय? जे निवडून आले होते ते इकडे कधी फिरकले का?
नाही, निवडून आलेले कोणते तर माहीतच नाहीत, पण आता जे आमचे हे दोन ताई सांगितले त्याप्रमाणे प्रवीण भाऊ साबळे म्हणतो ना आम्ही त्यांना, सदानंद साबळे, त्यांनी प्रत्येक वेळेस आमच्या प्रश्नांची दखल घेतलेली. मग इथं जे ज्यावेळेस रोडचे कामं होते, त्यानंतर लाईट त्यांच्याच प्रयत्नातून आलेली आहे. म्हणजे आमच्या प्रश्नाबद्दल तळमळ असणारे ते होते आणि म्हणजे त्यांच्या ते येण्याच्या म्हणजे प्रत्येक येण्यातून त्यांचं जाणवायचं त्यांच्या आमच्या प्रश्नाबद्दलची तळमळ. त्यामुळं एक पुढचं नेतृत्व म्हणून आम्हाला त्यांना बघायला नक्कीच आवडेल. आणि
आपण पाहू शकता, मी प्रत्येक प्रभाग क्रमांक 26 मध्ये प्रत्येक नगरमध्ये मी जाऊन नागरिकांचे ग्राउंड रिपोर्टिंग करायचा प्रयत्न करत आहे. तर आजपर्यंत मी दाखवलेले त्यानुसार मी सांगतो की कमीत कमी 75% ते नागरिक फक्त कोण म्हणलं तर समाजकार्य सदानंद भाऊ हाच व्यक्ती समोर येतोय प्रत्येक नागरिकांच्या तोंडात. अजून बरेच काही प्रभाग 26 मधले आपण काही नागरिकांच्या अजून मुलाखती घेऊ, निगेटिव्ह पॉझिटिव्ह हे पण दाखवण्याचा प्रयत्न करू. पण एकंदरीत एक सामान्य नागरिकाला एवढं त्रास देणं, जे निवडून आले, काही ठिकाणी रोड केलेत नाही असं नाही, काही ठिकाणी, पण हे नगरसेवक एक नाही दोन नाही, एवढे तीन तीन चार चार नगरसेवक असून सुद्धा पण काही प्रभागाचे विकास न झाल्यामुळे काही नागरिकांचे खूप त्रास होत आहे. तर ह्या संदर्भात आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. Vishwa 24 न्यूजसाठी मी कॅमेरामॅन महबूब मुजावर आणि मी दाऊद मुल्ला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.